आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज, रोखठोक आणि निर्भीड.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला शंभर वर्षे पूर्ण झाली असून प्रतिवर्षीप्रमाणे मिरजेतून दसऱ्यानिमित्त पथसंचलन संपन्न झाले. या निमित्ताने आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे आणि भाऊंचा नातू श्लोक खाडे हे संघ पोशाख धारण करून पुष्पवृष्टी करत पथसंचलनाचे स्वागत मोठ्या उत्साहात केले आहे. यावेळी मकरंदभाऊ देशपांडे, सुरेशबापू आवटी, काकासाहेब धामणे, संदीप आवटी, निरंजन आवटी, किरण बनगर, मोहन वाटवे, चंद्रशेखर कुलकर्णी, रुपालीताई देसाई, राजश्री कोरे, रेखा शेजवळ, प्राची फाटक, कपिला पाटील, ज्योती मगदूम यांच्यासह मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.
शंभर वर्ष पूर्वी झाली. एकोणीसशे पंचवीस साली स्थापना झाली. आज दसऱ्याच्या निमित्तानं स्थापना झाली होती. दसऱ्याला आज त्यांना पण शंभर वर्ष पुरी होत आहेत आणि त्यामुळं आज मिरज शहरातून संघाच्या सर्व कार्यकर्त्यांनी आज इथं आपल्याकडं संचालन केलं. त्या संचालनाचं स्वागत करताना सगळे ग्रामीणचे लोक आले होते, शहरातले लोक आले होते, महिला मंडळ, सगळे कार्यकर्ते इथं उपस्थित राहिलेले आहेत. मुकरंद भाऊ उपस्थित राहिलेले आहेत, अ, सुरेश बापू राहिलेले आहेत, निरंजन आहे, हे बाकी सगळे आमचे दादा आहेत, बाकी सगळे इथं सगळ्यांचे नाव आप्पा आहेत, बाकी सगळे इथं उपस्थित राहिले. त्यांचं आम्ही असं जल्लोषात स्वागत केलं, असं केलं. आज शंभरावे वर्ष पुरे होतात, दसऱ्याला पुरे होतात. आज दसरा आहे, त्यामुळे मी दसऱ्याच्या सर्व मतदारसंघातल्या सर्व माता बहिणी, नागरिक आणि कार्यकर्त्यांना मी ढेर साऱ्या शुभेच्छा देतो आणि निश्चितच पुढचं आयुष्य त्यांना सुखमय शांततेचं जावं ही प्रार्थना करतो.